सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये चार गाड्या पळतायत आणि चार गाड्या सुंदर अशी लढाई चालू आहे. त्यातला एक बाद झाला. इकडं तिघ पळतायत, अलीकडे इकडं सुंदर अशी गाडी पळते. घरचा साज पळतोय अर्जुन आणि राजाची गाडी अतिशय सुंदर. गड क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचा त्यावर बसल्या आप्पा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा गाडी सीमीला पात्र. वळा सात वळा एकला अजय शेठ भरत पाटील दापोडे भिवंडी पहलवान तात्यासाहेब कचरे कचरेवाडी कचरेवाडी यांचा सुंदर. दोन वरती अष्टविंद कचरे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर.